निमित्तानं जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठ, आता भाषण बरचसं काही मटेरियल मी चौक सभेमध्ये आपल्या जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलेले आहे. आता खरं सांगायचं झालं, या प्रभागातनं मी सुद्धा एका वेळेला निवडून गेलो. त्यावेळेला या भागामध्ये पाईपलाईनी सुद्धा नव्हत्या. मी 6 इंची पाईपलाईन थेट तिथनं तर शिवाजीनगरपर्यंत टाकलेली. त्यावेळेला हे रस्ते, सर्व रस्ते आम्ही तयार केले होते. आणि आज सुभाषबाबा भामरे यांच्या माध्यमातून परत हे रस्त्यांची अतिशय सुंदर अशी बांधणी करण्यात आली. आता जर खरं सांगायचं झालं तर रुपालीचं सिलेंडर आपण का चालवावं आणि या सर्व अपक्षांना आपण का निवडून द्यावं, याला अनेक कारण आहेत. तर मगाशीच सरोज वहिनी बोलल्या, जर यांनी वरती अध्यक्षपदासाठी यांच्या बाया उभ्या केलेल्या आहेत, मग यांना वार्डात उभं राहायची गरज काय? मग तात्याला पण उभं राहता आलं असतं त्यांच्या प्रभागात. तिथे काही घरात चालवायचं आहे का? हे कशाला पाहिजे तिथे आपल्याला? हे कशाला पाहिजे आपल्याला तिथे? अहो हेच काय, मी यांचा भरून ओवापोव त्या सभेमध्ये केलेला आहे. त्यांच्या विरोधात जेवढं बोललं तेवढं कमीच आहे. पण मी या सुज्ञ जनतेला एकच आवाहन करू शकतो, बरेच जण आमचे संबंधित मित्र परिवार इथे राहतात, त्यांना मी एक आवाहन करतो, या सर्व अपक्षांना निवडून स्वच्छ आणि सुंदर कारभार, पारदर्शक कारभार हेच करू शकतात. कारण त्यांचा कारभार ते दोघं मागच्या वेळेला सभागृहात होते, चोराचा भाऊ चोर, सगळ्या लुटारूंची टोळी आहे. आणि आता तर नवीन त्यांनी भरती केलेली, फार सुंदर भरती. काल परवा ज्यांच्या पोरांनी परवा न प्रवेश घेता तिकीट घेतली, त्यांनी काल आजच्या सभेमध्ये त्यांनी प्रवेश केले. कोणी राष्ट्रवादीमधनं प्रवेश करतोय, कोणी काँग्रेसमधनं प्रवेश करतोय. भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं कोणी नाही.
आणि खरं सांगायचं झालं, जर कामच करायचे असतील तर आपण आजच्या सभेवर तुम्ही लक्षात घ्या, गिरीश भाऊची सभा होती, पण त्यांनी आपल्या क्लिपा गेल्यानंतर आणि इथे पोलीस स्टेशनचा रिपोर्ट त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांनी येण्याचं टाळलं. त्याचं कारण त्यांना माहिती आहे, रुपाली जरी निवडून आली तर श्रीधर तात्या आणि साहेबू तात्या विकासाच्या कारणाने, जुन्या संबंधाच्या कारणाने हे आपल्याकडे घेऊन येणार आहे. अहो, जिंकणाऱ्या घोड्यावर पैसे लावले जातात, जो जिंकेल घोडा त्याच्यावर पैसे लावले जातात. मग ते का थांबले? याचं कारण ही विजयाची खात्री त्यांना आली नाही. त्यांनी पाहिलं की सर्व सटाणा शहर त्यावेळेला सुद्धा ते बोलत होते की ठीक आहे, रुपाली आज पुढेच आहे, पण आपल्या आमदारांच्या अट्टहासामुळे तिकीट सुनील मोरेला गेलं आणि त्या माध्यमातून पक्षाला पराभव पाहावा लागला. 40 वर्षापर्यंत मान्य केलेला पक्ष आम्ही हा, पण यांच्या आडमुठ्या धोरणानं चांगल्या माणसांना संधी न देता चोराचा भाऊ चोर म्हणून हे सगळे जवळ आलेले. आणि ती नगरपालिका आपला कर सरकारकडे जो आपण पैसे कर रूपाने देतो त्याचा हे सत्यानाश लावतायत, स्वतःचे घर भरतायत. त्याच्यामुळे रुपाली शिक्षित आहे, तिला मार्केट कमिटी चालवण्याचा अनुभव आहे, तिने मर्चंट बँक चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे आणि मिडटाऊनच्या माध्यमातून अनेक स्त्रियांना तिने जमा करून अनेक असे उद्योग तयार केलेले आहेत. काय पाहिजे? अहो, तुमच्याजवळ काय क्वालिटी आहे? एकाच्या बाईला बोलता येत नाही, दुसऱ्याची बाई कसं तरी बोलते आणि हे खाली उभं राहून परत एकमेकाच्या विरोधात लढतायत. हा जो पाडला माझी बाई निवडली तर मी एकटा राजा राहील. हे कशाला उपाध्या पाहिजे? याचा अर्थ असाच होतो, स्वतःच्या स्वार्थासाठी हे आपल्या सगळ्या शहराला फाशीवर द्यायला निघाले. आणि मी इथल्या जनतेला एकच सांगू शकतो, घराघरातनं सगळे ऐकताय. महेशने आत्ता सांगितलं भुयारी गटारी कशा मंजूर होतात, बरोबर आहे. 135 लिटर पाणी लागतं. मी पण 2001 पासून नगरपालिकेचा कारभार बघतो.
ज्या वेळेला आपण केळझरचं पाणी आणलं त्यावेळेला सुद्धा त्याला हे आउटलेटचं पाणी टाकण्यासाठी किमान 4 ते 5 एकर जमिनीचा तुकडा लागतो, भूखंड लागतो. त्याच्यात ते सर्व टाकून तिथून शुद्धीकरण करून ते पाणी शेतकऱ्यांना विकलं जातं. आणि जर ते पाणी आपण हा सगळ्या सगळ्यांचा मैला जर कधी नदीत सोडला तर आपल्या नद्या प्रदूषित होतील, हे सगळ्या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे त्याला त्याच्यासाठी भूखंड लागतो. आम्ही त्यावेळेला पण फार फिरलो, आम्ही इकडनं केळझरचं काम चालू केलं होतं. जर त्यावेळेला जरी ती 4-5 एकर जमीन मिळाली असती तर आम्ही तो प्लॅन तिथे तयार करून इकडनं का असे ना, आता जरी ही पाईपलाईन झाली तरी पण 135 लिटर पर मॅन पाणी गेल्याशिवाय मंजुरच होत नाही. दुसरी गोष्ट, ती केंद्राची योजना आहे, केंद्राची योजना आहे. तुमचं सुरळीत पुण्याचं पाणी होऊ द्या, नुसता प्रस्ताव टाकायची गरज असते, ऑटोमॅटिक मंजूर होतो. काय तिथे कोणाची ताकद लावायची गरज नसते. या सगळ्या माध्यमातून आम्ही गेलेलो आहे. लोक भूलतापा मारतात, आम्ही मंजूर करून ठेवलेली आहे, सगळं झालेलं आहे, काही नाही होत. अजून पाणीच नाही तर मंजूर कुठून होणार? आणि जर या शहराचा चेहरामोहरा बदलायचा असेल तर रुपाली आणि तिच्या टीमला सगळ्यांनी निवडून द्या. आता एवढे चिन्ह सांगत नाही, जेवढे अपक्ष दिसतील त्यांच्यावर शिक्का मारा, म्हणजे ऑटोमॅटिक आपला पूर्ण पॅनल निवडून येईल. एवढेच तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.